रामकृष्ण हरी मंडळी. खरं तर गावाकडच्या सकाळवाणी सकाळ ही कुठेच नाही. गावाकडे कसं असतं नाही का, सकाळी सकाळी असं पहाटे साडेचार पाचच्या दरम्यान देवाला उठवण्यासाठी काकडा आरती ही लावली जाते. गावाकडे सकाळी सकाळी काकडा आरतीचा गजर होतो आणि तोच सर्वसामान्यांचा, सर्वसामान्य शेतकरींचा हा अलाराम असतो. हरिपाठाचा त्या रामकृष्ण हरिमंत्राचा जेव्हा मंदिरात जप चालू होतो तेव्हा वडीलधाऱ्या माणसांनी ही चालवलेली परंपरा ही अतिशय लहान मुलांवर संस्कार करण्यायोग्य अशी आहे. आजही खेडोपाड्यामध्ये अशी अतिशय सुंदर अशी पद्धत चालू आहे. सकाळी उठल्या उठल्या लवकर काकड आरती होते. सर्व लोक सकाळी उठल्यावर आजही आमची आई माता माऊली आज सकाळी उठल्या उठल्या सडा टाकणं, सर्व गुराढोरांचं म्हणजे अंगणातलं झाडून वगैरे रांगोळी टाकत असते. त्याचबरोबर त्यांचे सर्व कामे आटपून त्या आपल्या धन्यासोबत ह्या काम करत असतात. अतिशय खेडेगावामध्ये असं सुंदर असं वातावरण असतं की सकाळीचंच जेव्हा काकडा आरती चालू होते तसं तसं आपण अलाराम लावतो तसं उठा जागे व्हा रे आता झाली या सकाळ, असा अतिशय भजनांचा नाद असा चालू होतो. अशी सकाळ कुठेही नाही. त्याचबरोबर संध्याकाळीसुद्धा दिवसभराचे कामं आटपून झाल्यानंतर संध्याकाळी करेक्ट सहा वाजता असं मंदिरात हरिपाठ चालू होतो. इतकं असं सुंदर असं वातावरण असतं खेड्यापाड्यामध्ये. आजही इतकं आनंदाने अशा वातावरण चालू आहे. पण आता बघा तुम्ही मुंबईसारख्या ठिकाणी किंवा शहरामध्ये सकाळी लवकर उठलं की आपली लगबग चालू होते. या अशा गोष्टी आपल्या कानावर येत नाहीत. आणि आपण आता काही लोक म्हणजे सकाळी उठले कारण नोकरी पाहण्यासाठी, कामधंद्यासाठी लवकर असे जात असतात. पण शहरामध्ये या गोष्टी सहसा करून विलक्षण असतात. या ऐकायला भेटत नाही किंवा ते वातावरण अनुभवायला भेटत नाही. आपल्या कामाच्या लगबगीत किंवा ट्रेनने प्रवास करायचा असतो. अशा प्रकारे त्यांचे दोन चार घंटे म्हणजे सकाळी आठ ते ऑफिसला जायच्या दहा वाजेपर्यंत असा हा टाईम त्यांचा चालला जातो. पण ते लोक जर कधी खेड्यागावात आले असे एक दोन म्हणजे जेव्हा सुट्टी असेल तेव्हा जेव्हा पण ते खेड्यागावामध्ये येतात आपल्या गावाकडे तेव्हा त्यांना इतका आनंद होतो. तेव्हा हे कधीतरी त्यांनासुद्धा अनुभवायला मिळतं की गावाकडचं वातावरण, गावाकडची पहाट, गावाकडची सकाळ ही अतिशय सुंदर अशी असते. आणि आज प्रत्येक घराघरामध्ये ही सवय आपल्याला दिसून येते खेडेगावामध्ये. सकाळी लवकर उठणं, मंदिरात जाणं, आपले दैनंदिन कामं आवरणं, हा अतिशय असा छान प्रसंग हा आपल्या गावाकडे घडत असतो. त्याचबरोबर आपल्या आजीबाई आजही जात्यावर मूंग असतील, हरभरे असतील असे भरडत असतात आणि त्या ओव्या गाणे देखील असे म्हणत असतात. जुने गाणे इतके अतिशय अतिशय सुंदर किंवा एखाद्या ठिकाणी लग्नाचे गहू तांदूळ वगैरे निसायला गेल्या तेव्हा सगळ्या त्या आजीबाई जमलेल्या असतात आणि तेव्हा त्यांचे गाणे ऐकावेत. इति इतकं सुंदर असं वातावरण आणि इतकं हा आनंदाचं असं वातावरण असं आपल्या खेडेगावाकडे बघायला मिळतं. पण हे वातावरण, ही अशी सकाळ जी खेड्यामध्ये आहे ती ते शहरात नाही.